नुकतंच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला. केवळ एक खासदार निवडून आला. याउलट महाविकास आघाडीला घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने चांगलीच बाजी मारली. अनेक दिग्गजांना देखील धक्का देत शरद पवार गटाचे उमेदवार निवडून आले. यानंतर आता अजित पवार गटातील अनेक जण पुन्हा एकदा शरद पवार गटात परतण्याचे इच्छुक असल्याची चर्चा सुरू आहे. यावर शरद पवार यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2023मध्ये फूट पडली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असे दोन गट निर्माण झाले. अजित पवार गट सरकारमध्ये सहभागी झाला तर शरद पवार गट हे विरोधी पक्ष राहिले. यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाने बाजी मारली तर अजित पवार गटाला एकच जागेवर समाधान मानावं लागलं. यानंतर अजित पवार गटातील अनेक नेते पदाधिकारी परतण्याच्या इच्छुक असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. तसंच पत्रकारांशी बोलताना शरद पवार यांनी याबाबतचा प्रश्न विचारण्यात आला होता. त्यांनी सरसकट निर्णय घेणे कितपत योग्य आहे याबाबत सांगता येणार नाही असेही त्यावेळी म्हणाले. मात्र आमच्या पक्षातील जे इतर माझे सहकारी आहेत त्यांना विश्वासात घेऊन या संदर्भात निर्णय घेतला जाईल. तसेच याबाबत स्पष्ट असे विधान करता येणार नाही असे देखील ते यावेळी म्हणाले.